खाऊगल्ली परिसरात वाहतुकीत शिस्त, शहर वाहतूक शाखेची कारवाई. 70 वाहनांवर ई-चलन, 50,000 रुपयाचा दंड आकारला. कोल्हापूर शहरातील विविध खाऊगल्ली परिसरात वाहनधारकांकडून होत असलेल्या अस्ताव्यस्त पार्किंगमुळे वाहतूक कोंडी व रहदारीतील अडथळे वाढल्यानं शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी रात्री घेण्यात आलेल्या विशेष मोहिमेत सुमारे 70 वाहनांवर मोटार वाहन कायद्यान्वये ई चलनाद्वारे दंडात्मक कारवाई म्हणून 50,000 इतका दंड आकारण्यात आलाय. शहरातील पितळी गणपती चौक, धैर्यप्रसाद चौक, gold gym, Westside mall, DY Patil mall, Shahu toll नाका, खाऊगल्ली, दसरा चौक, टायटन शोरूम चौक, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चौक, गोखले कॉलेज चौक, यल्लमा औंध हॉकी स्टेडियम चौक, इंदिरासागर चौक, मिरजकर तिकटी, खासबाग मैदान, बिंदू चौक, शिवाजी पुतळा परिसर तसेच महापालिका परिसर या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. अनेक वाहनधारक खाऊगल्ली परिसरात खाद्यपदार्थांच्या गाड्यांसमोर व रस्त्यांच्या कडेला बेशिस्तपणे वाहन पार्क करून रहदारीस अडथळा निर्माण करतायत. असे निदर्शनास आल्यानंतर शहर वाहतूक शाखेनं क्रेन आणि पोलीस पथकाच्या साहाय्यानं कारवाई केली. कारवाई दरम्यान अनेक वाहनं हटवण्यात आली आहेत. तसेच ई चलनाद्वारे दंड वसूल करण्यात आलाय. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हात्रे व पोलीस अंमलदारांच्या पथकाने सहभाग घेतला. शहर वाहतूक शाखेनं नागरिकांना आवाहन केलंय की खाऊगल्ली किंवा गर्दीच्या ठिकाणी वाहन पार्क करताना वाहतुकीस अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी. रहदारीस अडथळा करणारे, डबल पार्किंग करणारे व बेशिस्तपणे वाहन उभे करणाऱ्यांवर पुढील काळातही व्यापक कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेकडून देण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.